नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागामध्येच खूपच जबरदस्त ट्विस्ट दाखवला जाणार आहे. सध्या चालू असलेल्या भागामध्ये आपण बघत आहोत की अर्जुन आणि अश्विनमध्ये प्रियाने काडी लावून जोरदार भांडण लावून दिलेले आहे. अर्जुन अश्विनच्या अशा वागण्याचे खूप जास्त वाईट वाटलेलं आहे. तर प्रिया इकडे अश्विनची अजून कान भरत आहे. अर्जुनबद्दल अश्विनच्या मनात अजून विष पेरत आहे आणि स्वतः मात्र भांडणांची मजा घेत आहे. तर इकडे दामिनी वकीलही शांत बसलेली नाही, तीही काही ना काही खोड्या करतच आहे. आता मधुभाऊंना अजून एका केसमध्ये अडकवण्यासाठी नवीन सापळा रचला आहे. वात्सल्य आश्रममध्ये आधीच महिपत्नीच एका व्यक्तीला मारून पुरून टाकलेले होते. आता त्याच व्यक्तीचा सापळावरती काढून त्यामध्ये मधुभाऊंना फसवून पुन्हा एकदा त्यांना जेलमध्ये पाठवण्याची व्यवस्था करत आहे. महिपतने केलेले पहिले कांड दामिनी वकील आता मधुभाऊंच्या माथी मारून केस अजून गुंतागुंतीची करण्याचा प्रयत्न करत आहे. पण ती हे विसरते का तिच्यासमोर अर्जुन सुभेदार उभा आहे. अर्जुनला देखील तिचा हा प्लॅन आधीच समजलेला आहे. पहिले विलासच्या खुणामध्ये फक्त साक्षीच अडकणार होती, पण आता महिपत देखील या दुसऱ्या व्यक्तीच्या खुणामध्ये अडकणार आहे. दामिनी वकील आता अर्जुनला फोन करून म्हणते, तुला काय वाटले, तू मला एक सुनावणीमध्ये हरवलेस म्हणजे मी काय हरले का? मी पुन्हा एकदा तुझ्यासमोर थाटात उभी आहे. तेव्हा अर्जुन तिला सडेतोड उत्तर देत म्हणतो, मी खोटं बोलून किंवा खोटे पुरावे उभे करून केस जिंकत नाही. मीही अर्जुन सुभेदार आहे, सत्य समोर आणल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सायली देखील दामिनीला उत्तर देत म्हणते की वाघ शिकार करायच्या आधी दोन पावले मागे घेतो. आता अर्जुनला देखील माहीत असते की दामिनी वकीलने हा सापळा पूर्ण विचार करून रचला आहे. तिने यासाठी नक्कीच खोटे पुरावे, खोटी साक्ष तयार केलेले आहे. त्यामुळे मला देखील पूर्ण तयारीतच जावं लागणार आहे आणि मला खरे पुरावे, खरे काय घडलं होतं हे कोर्टासमोर आणावंच लागेल आणि मधुभाऊंची निर्दोष मुक्तता करावीच लागेल. तर आता मालिकेला या ट्विस्टने एक नवं वळण दिलं आहे. आता पुन्हा एकदा अर्जुनला या केसचा सखोल अभ्यास करून दुसरा मर्डर नक्की कोणाचा झाला होता आणि कोणी केला होता याचे सगळे पुरावे शोधून काढावे लागतील. तुम्हाला काय वाटते, अर्जुन ही केस जिंकू शकेल का? दामिनीच्या कटकारस्थानासमोर अर्जुनचा निभाव लागेल का? आणि तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच मालिकांचे पुढील भाग पाहण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.